Hello, good morning. कसे आहात सगळे? सकाळ सकाळ आता आंघोळ वगैरे करून घेतले मी, भांडे वगैरे घासते आणि भांडे पण कुठले तर आता एवढंच संध्याकाळचं त्यांना यायला भरपूर उशीर व्हायला लागला आहे, त्याच्यामुळं त्यांचं जेवण खालीच घेऊन जाते आणि त्याचाच डबा असतो. मी पण त्यांच्यासोबतच जेवत असते, मग आम्ही दोघंजणं जेवतो. त्याचे ते डबे होते ते घासून घेते मी. आणि पाण्याचा तर इश्यू तुम्हाला माहितीच आहे की बाबा पाणी येणं जाणं येणं जाणं चालू राहतं, त्यामुळं जसे जसे पटापटा कामं होतील ना तेवढं चांगलं. त्याच्यामुळं मी भांडे घासून घेते. आणि आमच्या इकडं का काय माहिती दर दोन दिवसाला थंडी कमी जास्त कमी जास्त होती आहे. आज थंडी भरपूर होती एवढी की हात पाय पूर्ण बधीर पडले होते माझे, पण तरी पाणी जर गेलं तर मग कामं होणार नाही, म्हणून पहिले कामं करून घेतलेले बरे. भांडे घासून झाल्यानंतर गॅलरीत गेले आणि केस ओले होते, आज केस धुतले मी, त्याच्यामुळं मग म्हणलं पहिले केस वगैरे सुकवून घ्यावेत. केस मोकळे सोडले आणि माझ्याकडं सिरम होतं ते सिरम लावलं मी आणि ते सिरम मी याच्यावरती ठेवलं, गॅ गॅलरीच्या पॅरापीटवरती ठेवलं आणि केस वगैरे विचरून गेले घेतले. तेवढ्यात आई आल्या, मला विचारत होत्या आई की बाबा मला मग अशी ताईचा कॉल आला होता, मी तो उचलला नाही. मग नंतर केल्यावरती त्या काही कामात होत्या, त्यामुळं त्या पण माझा कॉल उचलू शकल्या नाही. त्याच्याबद्दलच आई मला विचारत होत्या. आणि त्यानंतर आई खाली गेल्या, कारण खाली मोठ्या दुसऱ्या ताई आहेत त्यांच्याकडे आई गेल्या.
केस विचरून झाल्यावरती जसा क्लचर घ्यायला मी हात केला तसंच जी सिरमची बॉटल होती ना ती खाली पडली आणि खाली पडल्यानंतर मग काय मला तिला आणायला जायला लागलं.
आणि तसंच माझं केस वगैरे विचरून ऑलमोस्ट झालते आणि केस ओले होते ना, त्याच्यामुळं थोडासा वेळ लागला. तसं सिरम जास्त काही नव्हतं, थोडंच होतं, पण त्याचं जे झाकण होतं ना तेच तुटलं.
तुटलं हे. आता मला हे असं असं यूज करायला लागणार. आता हे पण निघत नाही. आता संध्याकाळी जेव्हा ते येतील त्यांच्याकडनं उघडून घेईल. हाय थोडंसंच आहे, पण झालं असतं माझं. नाही नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस दिवस गेलं असतं आणखी. जाऊ द्या, होत राहते. खायला एकादस आहे, तर मग म्हणलं दुपारी नाही तर संध्याकाळसाठी त्यांना शाबू टाकते भिजायला. इकडं अंधार आहे त्याच्यामुळे अंधार पडत असेल. आणि मला काहीतरी करायचं आहे खायला वेगळं. मला उपवास नाही, आईला उपवास आहे, आम्ही दोघेच जणी घरात. आउच. त्याच्यानंतर मला फरशी पुसायची आहे, कारण परवा दिवशी पुसली होती. काल गुरुवार होता म्हणून काल पुसले नाही. त्याच्या मागं मला रिझन माहीत नाही, पण आई गुरुवारची फरशी पुसत नाही. आज मग जसं होतंय तसं मी फरशी पण पुसून घेते. पटापट काम आवरले तर एकदम फ्री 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 होऊन जाते. कामं म्हणजे काहीच नसतात, दोघे जणी असतो. जे काय रात्री वगैरे भांडे वगैरे घासलेले असतात, मग सकाळी एवढं काही नसतं. असतात फक्त कपडे असतात आणि घर आवरणं असतं.
शाबू टाकलाय पाण्यामध्ये, आता पाच मिनिटाला असंच ठेवणार आणि नंतर मग पाणी काढून घेणार. आता मला प्रश्न पडला की माझ्यासाठी काय करू. थोडीशी मटकी आहे, मटकी भात करते. मला मटकी भात लई आवडतो. मी शाळेत होते ना त्या टायमिंगला शाळेत मटकी भात मिळायचा. का कोण कोण असेल कोण कोण नसेल मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि एवढं छान लागायचं ना, चवीला एकच नंबर असायचा. मग मी आता मटकी भात बनवणार आहे. ओके, तर आता मला आठवलंय की एकादश असल्यामुळे आज भात पण खाल्लेला चालत नाही. एकादशी एकादशीच्या दिवशी भात खाल्लेला चालत नाही, वांग खाल्लेला चालत नाही, त्याच्यामुळं मग मी काय बनवणार नाही. रात्रीच्या काही चपात्या आहेत, डाळ आहेत, मग ह्याचे काप करून मी डाळीमध्ये शिजवून घेणार आहे. आणि करतात असं काही काही ठिकाणी पीठ मळून वगैरे डाळीमध्ये शिजवतात. त्याला काय म्हणतात मला नाही माहिती, तुमच्या इकडे काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तर डाळ गरम करायला ठेवली आहे मी, तर चपातीचे काप करते.
मग असे काप करून घेणार.
ओके, तर मी हे काप करून घेतलेले आहेत. आता डाळीत टाकते आणि शिजवून घेते. ते बघा असं बनवून घेते मी. टेस्टला खूप छान लागतंय आणि शिळं वगैरे वाया पण जात नाही. आता हे शिजलंय, गॅस बंद करून देते, जेणेकरून थंड झाल्यावरती थोडं आणखी घट्ट होतं.